नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
थंडीच्या दिवसात सांधेदुखी, कंबरदुखी असे बरेचसे प्रॉब्लेम आपले सुरू होतात. थंडीच्या दिवसात मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू तर आपण नेहमीच करत असतो, पण याच्यासाठी खूप खाटाटोप करावा लागतो, खूप वेळ द्यावा लागतो. तर आज आपण डिंकापासून छान पौष्टिक असा sheera तयार करणार आहोत. छान मऊ लुसलुशीत sheera आपण आठ दिवस स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकतो. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि त्यानंतर दोन चमचे तूप घातलेलं आहे. आता दोन चमचे तूप हे छान गरम झाल्यावरती आपल्याला याच्यामध्ये डिंक तळून घ्यायचं आहे. इथं डिंक मी पोहे खाण्याच्या चम्मचने दोन चम्मच घेतलेले आहे. स्लो गॅसवरती आपल्याला डिंक छान तळून घ्यायचा आहे. छान कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत हा डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. नंतर गॅस बंद करून हा डिंक काढून घ्यायचा आहे. डिंक जर तळला नाही ना तो दाताखाली तो चिवट लागतो, त्यामुळे ती खाण्याची टेस्टसुद्धा याची बिघडू शकते. त्यामुळे डिंक आपल्याला छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आणि त्याच पॅनमध्ये इथे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट कमी जास्त करू शकता. ड्रायफ्रूटसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहे. आणि त्याच पॅनमध्ये इथे आपण तूप घातलेलं आहे एक चमचा. एक चमचा तूप छान गरम झाल्यावरती यामध्ये इथे एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये घालायचं आहे. तर गव्हाचं पीठ छान खमंग सुवास येईपर्यंत आपल्याला हे तळून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण sheera करतो ना त्याच पद्धतीने हे पीठ आपलं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता बघा, मस्त एकदम लो फ्लेमवरती हे पीठ आपलं छान असं भाजलं गेलेलं आहे. स्लो गॅसवरती छान असं हे भाजून झालेलं आहे आणि मस्तपैकी एकदम हे पीठसुद्धा भाजलं गेलेलं आहे. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी रवा घालणार आहे. हा बारीक रवा आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही तोही घेतलात तरी चालेल. आणि अर्धी वाटी याच्यामध्ये बेसन घालायचं आहे. तर लो फ्लेमवरती पुन्हा छान हे भाजून घ्यायचं आहे. मस्त एकदम भाजून घेतलं ना तर शिरासुद्धा आपला किती खमंग लागतो. आपली ही सगळी पिठं भाजून होत आहेत तोपर्यंत आपण गूळ विरघळून घेऊया. तर इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. एक वाटीच आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. गूळ आणि पाणी छान वितळू द्यायचं आहे. हे पाणी जे आहे ना आपल्याला एक तार करायची नाही आहे, फक्त आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. एका साईडला आपल्याला गुळाचं पाणीसुद्धा इथे तयार झालेलं आहे आणि दुसऱ्या साईडला पीठसुद्धा छान मस्त खमंग भाजून झालेलं आहे. आता दोन तीन मिनटं आपण ह्याला आणखीन थोडं भाजून घेऊया. तुम्हाला जर लागल्यास याच्यामध्ये अजून तूप तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. एक ते दोन चमचे तूप याच्यामध्ये ॲड केलं ना तरीही चालेल.
पण या शिऱ्यासाठी मी तुपाचा वापर थोडा कमी केलेला आहे. आता जे विरघळलेलं पाणी आहे आपलं गुळाचं त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. ॲड केल्यानंतर फटाफट असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये आपण रवा घातलेला आहे, तो छान असा फुलून येतो. गुळाचं पाणी पूर्ण शोषलं जातं, त्यामुळे हे फटाफट असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा तुम्ही पाहू शकता बघा, अगदी एखादा मिनिटच आपण ह्याला मिक्स करून घेतलेला आहे आणि आपला हा sheera मस्त एकदम तयार झालेला आहे बघा. आणि त्याचा कलर पण काय सुरेख आला आहे बघा. आपण छान जिन्नस भाजल्यानंतर त्याचा कलरसुद्धा खूप मस्त येतो. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून तीन ते चार मिनटं छान अशी वाफ येऊ द्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता बघा, मस्त एकदम आता sheera आपला हा घट्ट झालेला आहे बघा आणि मस्त एकदम मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे. आता त्यानंतर आपल्याला जे ड्रायफ्रूट आपण तयार केले होते, डिंक तळलेला होता, तो सुद्धा याच्यामध्ये घालायचा आणि वरून आपल्याला एक चमचा याच्यामध्ये तूप ॲड करायचं आहे. आता सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे डिंक मी अक्काच घातलेला आहे, त्यामुळे दाताखाली तो येतो ना त्याला खूप मस्त लागतो आणि खाण्यासाठी सुद्धा अगदी टेस्टी लागतो. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही हा sheera एकदा नक्कीच ट्राय करून बघा. थंडीच्या दिवसामध्ये हा आठवड्यातून दोन वेळा तरी खाल्ला पाहिजे, त्यामुळे सांधेदुखी, कंबरदुखीपासून लवकर आपल्याला आराम मिळतो. तर अशा पद्धतीने झटपट आपला हा डिंकाचा sheera तयार झालेला आहे. मस्त मऊ लुसलुशीत, पौष्टिक तितकाच गुणकारीसुद्धा आपला डिंकाचा sheera इथे तयार झालेला आहे. अशा पद्धतीने हा डिंकाचा sheera एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.